नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. ती ऊसतोड मजुराची मुलगी होती. तिला शिक्षक होऊन मोठं काय व्हायचं होतं? वडिलांच्या हाताला कोयता कायमस्वरूपी तिला फेकून द्यायचा होता. यासाठी ती दिवस रात्र अभ्यास करत होती. मात्र गेल्या काही महिन्यांपासून महाविद्यालयात शिकणाऱ्या मुलांकडून तिची छेडछाड सुरू होती. अनेक वेळा मुख्याध्यापकांनाही तिने सांगितलं, मात्र छेडखानी काही थांबली नाही. दोन दिवसांपूर्वी परत छेडछाड झाली आणि नववी शिकणाऱ्या स्वाती राठोडने एक टोकाचं पाऊल उचलत विषप्राशन करून या जगाचा अखेरचा निरोप घेतला. नेमकं काय आहे हे प्रकरण आणि कुठे घडली ही घटना, पाहूया.
छेडछाडीनं घेतला अजून एक बळी. बीडमधील अल्पवयीन मुलीनं उचललं टोकाचं पाऊल. छेडछाडीच्या राक्षसाला भस्म करा. फोटोत दिसणारी ही आहे पीडित मुलगी. आता ती या जगात नाहीये. नववीत शिकणारी ही मुलगी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलेल याची पुसटशीही कल्पना तिच्या कुटुंबाला नव्हती. छेडछाडीला कंटाळून तिने या जगाचा अखेरचा निरोप घेतला. तेलगाव येथील याच सरस्वती शाळेत ती शिकत होती. ही संस्था राज्याचे माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांची आहे. याच संस्थेत तिची दिवसाढवळ्या छेड काढण्यात येत होती. छेडछाड होत असल्यानं तिनं अनेकदा ही बाब शिक्षकांच्या कानावर घातली. मात्र शिक्षकांनी या घटनेकडे कानाडोळा केला. दररोज होत असलेली छेडछाड तिला आता असह्य झाली होती आणि तिने घरी येऊन दोन दिवसांपूर्वी फवारणीचं विषारी कीटकनाशक पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. तिला माजलगावच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र तिथे उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. तिचे आईवडील ऊसतोड मजूर आहेत. या मुलीनं जेव्हा आत्महत्येचा प्रयत्न केला तेव्हा वडील कर्नाटकात गेले होते, तर आई गावातच ऊसतोडणी करत होती. तिच्या जाण्यानं या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. छेडछाड करणाऱ्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा द्या अशी मागणी तिच्या वडिलांनी केली आहे.
आरोपी अ, जी काय त्या तक्रार दिली ती प्राचार्याकडं, त्या पोराचे नावं घेतलेले आहेत मुलीने माझ्या. दोन आरोपी, पण ते चार आरोपी, पण दोनचे नाव उघड झालेत. दोनचे नाव आता होते ना, आता पोलीस प्रशासन त्यांचे नावं काढते, हे सगळे मिळून चार आरोपी. मला एवढंच म्हणायचं आहे की ज्या माझ्या मुलीला त्रास दिलेत त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे.
छेडछाड होत असल्याचं सांगून देखील शिक्षकांनी डोळेझाक केली. अन्यथा तिच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आलीच नसती अशी खंत तिच्या आजीनं बोलून दाखवली. तर शाळेत जायला आता भीती वाटत असल्याचं स्वातीच्या मैत्रिणींनी सांगितलं.
तर हे लेकराने शाळेत गेले ते माझे नातूला छेडछाड करायला लागले. मग बाप इथं नाही, बाप कोणच्या मुलकाला तिकडे देशावर, आई इकडे ऊस तोडायला, घरी कोणी नाही. मी गेली शेळ्याकडं, आजा गेला दवाखान्यात.
त्याचा हे घेणार कुणी नाही. मग त्याने राग राग आता माझा कुणी विचार करीत नाही, माझा बाप घरी नाही, माया घरी नाही, माझं वाचूनच काय खरंय म्हणून ते जेर घेऊन त्याचे ते आवरून घेतलं. माझी इजी तिचा खत्ता झाला म्हणून.
सारखं छेडछाड होती, चिठ्ठी ठोकत होते. दोनदा प्रिन्सिपलकडे ही तक्रार गेलेली, एकदा दिं दिंडूरमध्ये पोलीसला सुद्धा सांगितलं होतं. तिनं असं पण सांगितलं होतं, तुम्ही जर काही जरी ॲक्शन नाही घेतलं तर मी तुम्हालाही बघीन आणि त्या पोरांना बी बघन, असं तिनं सांगितलं होतं. नंतर तिनं लय त्या पोराने लयच काय काही छेडछाड केली म्हणून तिला सहन झालं नाही, म्हणून तिनं आत्महत्या केली.
वडिलांनी वडवणी पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून अमर तिडके आणि हनुमंत सावंत या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे दोन्ही आरोपी फरार असून पोलिसांचं एक पथक त्यांच्या मागावर आहे.
फर्स्ट गुन्हा रजिस्टर नंबर बारा ऑब्लिक दोन हजार एकोणीस कलम तीनशे चोपन्न तीनशे सहाप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि दोन आरोपी निष्पन्न होत आहेत. तपास चालू आहे. पी एस I Siddiqui पुढील तपास करत आहे.
पंढरपूरची घटना ताजी असताना छेडछाडीतून बीडमध्ये एका अल्पवयीन मुलीनं आत्महत्या केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. तिच्या आत्महत्येनंतर मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
या घटनेनंतर दोन्ही आरोपी अद्याप फरारच आहेत. पोलिसांचं एक पथक त्यांना पकडण्यासाठी आता रवाना झाले. कॅमेरा पर्सन दीपक जाधवसह मी Mahendra Kumar Mudholkar, T V nine Marathi, Beed.